लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आणि डांबरी रस्ता करा, ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी. ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने लळिंग येथे वनपरिक्षेत्र उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन देत लळिंग लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि त्या भागाकडे जाणारा डांबरी रस्ता तातडीने करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की एकतीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी मुक्कामास होते आणि त्यामुळे हे आंबेडकरी समाजासाठी महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी होणाऱ्या भीमस्मृती यात्रेत लाखो अनुयायी येतात, परंतु खराब रस्त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो. वनविभागाच्या आरक्षित क्षेत्राचे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या त्रासाचे कारण देत या रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून प्रलंबित ठेवले जात आहे, असा आरोप ऑल इंडिया पँथर सेनेने केला आहे. येत्या पंधरा दिवसांत मागण्या पूर्ण न झाल्यास बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला असून यावेळी जिल्हाध्यक्ष सागर भाऊ मोहिते यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पँथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने अ, वन परिक्षेत्र अधिकारी अ, भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर एकतीस जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्त्यात रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरण वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पँथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ला-, लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की एकोणीसशे सदोतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.